या पवित्र भारत देशातला शेतकरी खांद्यावर आसूड ठेवताना तो सुद्धा शिस्तीत ठेवतोय. आसूड आसूड आसूडच म्हणता ना तुम्ही? हा, ते चाबूक हा नवीन शब्द. घोड्याच्या बग्गीला वापरला जातो त्याला चाबूक म्हणतात, पण शेतकऱ्याच्या खांद्यावर इळदीसह असतो त्याला ओरिजिनल नाव आहे आसूड. आता नवीन नवीन आपण काही कशाला लावतो तो तो भाग आहे त्याला, पण त्याचं खरं नाव पुराणातलं आसूड. मग आसूड जाऊ द्या चाबूक का म्हणणं, तुम्हाला चाबूक कळत असेल तर चाबूक म्हणू, काय त्याच्याला ताण घ्यायचा. हा सुद्धा ठेवताना शेतकरी शिस्तीत ठेवतो. पदर खांद्यावर किती शिस्तीत असावा. लोकलज्जा निवारण हितार्थायाम. वस्त्र घालायचं कशा करता? लोकलज्जा निवारण हितार्थाया. म्हणून त्यांनी एक काव्य केलं, तुम्हाला आवडणार नाही पण महात्म्यांचे, राष्ट्रसंतांचे. चार चार पट्टे साडी नेशे लुगड, मागून काढी कोंबड, कपाळाला कुंकू नाही दिशे घुबड, सांग सांग पोरी नान्न लागन का गोड, सांग सांग पोरी नान्न लागन का गोड. देशाचे पुरस्कार भेटलेले लोक इथे. तुकडोजी महाराज असतील, दुनियाजी महा दुनियादास महाराज असतील, संत गाडगे बाबा असतील. मागच्या आठवड्यात आम्ही अमरावतीला गेलतो कीर्तनाला, नांदगाव पेठ म्हणून तिथून चार पाच किलोमीटर संत आहे तिथं फार मोठे समाधी, तिथे गेलतो. जवळच एकोणावीस किलोमीटरवर समाधी महात्म्यांची. या स्त्रीनं फक्त चार दिवस केस मोकळे का? तिला बगव्याला हात लावता येत नाही, आरशाकडे जाता येत नाही, कंगवा कुठेतरी एखाद्या ठिकाणी तितक्या पुरतं. एरवी अजून एक केस मोकळेपणाचं सांगितलं, दशम यत्क्रियां गंगोदकं भयो यथा सर्व कामिनीहाम विरधिनाशायाम सर्वस्थितो येत रोमा भयस्थित जायते. हे सत्तावीस वर्षापूर्वी मी कर्मकांड करीत होतो तेव्हा पाठ केलेले, आता नाही करीत मी ते, बोलू बी नका मला. सुतक फेडवायला दहावा म्हणतात. त्या दिवशी भावकीच्या बायका गावाच्या नदीला गंगेला आंघोळीला जात असतात आणि तिथून घरी येईपर्यंत केस मोकळे ठेवत असतात. तो एक विधी आहे. एरवी कधीही स्त्रीचे केस मोकळे नसावा. पुराणात उल्लेख आला नाही, पण अजून दोन जागेवर केस मोकळे ठेवतेत, अंगात आल्यावर एकदा. हो, पण आपल्याला पुराणात त्याचा आधार नसल्यामुळे ज्ञानराज आपण असं रेटून सांगू शकत नाहीत ना, पण असं पाहिल्याला आधार आहे. एखादीच्या अंगात यावा लगेच दुसरी येती. हो हो, जशी ती वारकरी संप्रदायातली चुलतीच होती, ती लगेच ती बटगीट सोडी, ती बेश्रमाच्या पोकान हाणायला पाहिजे. हो, अपमान आहे तो, अपमान आहे या पवित्र देशातल्या स्त्रीचा. मोकळे केस सोडायचे नाही. मला सांगा, जगाचा बाप तिचा भाऊ आहे, तिला बहीण मानतोय, मरेपर्यंत तिचे केस मोकळे ठेवायला लाज वाटेल का नाही देवाला? मग देवानं सांगितलं, ताई तू दुर्योधनाच्या मांडीचं रक्त लावल्याशिवाय केस बांधणार नव्हती आणि युद्ध केल्याशिवाय त्याच्या मांडीचं रक्त लावता येत नाही, म्हणून युद्ध करावं लागलं. हाके करतात धावला द्रौपदीच्या.
महाभारतात सत्याहत्तर हाका येतात, सत्याहत्तर हाका मारल्या, प्रत्येक हाकेला धावला. द्रौपदीने एके दिवशी पुन्हा मीटिंग घेतली. टाइम संपला का दत्ताभाऊ आपला? हा माळ आहे ना तुमच्या गळ्यात, पाय घन गुरुजी. द्रौपदीनं मीटिंग घेतली महाराज. त्या दिवशी द्रौपदीचे पाच लेकरं कापले होते आणि अभिमन्यू सुद्धा मृत्यू पावला होता महाराज. करतो कीर्तन, ताण घेऊ नका. ये रीतिरी भंगिरी मोबाईल इचकीत कवर बसत येत ना. मी दहा वीस मिनिटं कीर्तन शिल्लक केलं तर माई दखल घेईन ना पंढरपुरातला मालक, ऐका नाही ना? काय काय मीटर थोडंच जळायलंय. आणि हे कोण्या दिवशी दाबायचं त्याच्याच हातात आहे. ते ज्या दिवशी दाबीन त्या दिवशी व्हॉट्सअपला येईल, आदरणीय हरिभक्तीपरायण बाळू महाराज गेले की लगेच दुसरा टाकी तू गेले दिगंबर. हो, ते वाक्य तर कोणाला टाकायले तू? ज्याला कवडीची अक्कल नाही ते मेला बी त्याला ते वाक्य. अभंगाचा अपमान आहे महाराज, त्या कोणाला नाही टाकायचे ते वाक्य. मीटिंग घेतली महाराज. द्रौपदीने विचारलं, देवा कशा करता युद्ध आयोजित केलंस रे? पाच माहे मेले, आमचा एक सिंह मेलाय, ह्या गादीवर बसवायचं कोणाला? पांडवायला. देवा आम्ही सगळे जातो त्या दिवशी कोण गादी सांभाळील? युद्ध केलं कशा करता? पंढरपुरातल्या मालकाने सांगितलं तुमच्या दोघाही करता, एक द्रौपदी करता आणि एक भीमा करता युद्ध आहे. द्रौपदीला भर सभेत केस धरून मांडीवर बशील तर त्यावेळेला द्रौपदीने एक पण केलता, ज्या मांडीवर मला राजकुमारानं बशिलय, मी आई समान असताना माझ्याकडे वाईट दृष्टीनं पाहून बशिलय, ह्या मांडीचं रक्त ज्या दिवशी डोक्याला लावीन त्याच दिवशी मी येणी घालीन. स्त्रीचे केस मोकळे कधी पण नसावे. पुराण वाचून सांगतोय, मला वाचायचा छंद आहे, खूप वाचायचा छंद आहे, म्हणून तर इतका रगिलो आणि बोलतो. खिशात पैसे लय मोठे असल्यावर भाव विचारायचाच नाही, चला पाच किलो गुळ फक्त खाऊन पाहायचा चांगला आहे का. हो, शंभरच रुपये नेल्यावर पाच किलो गुळ घेतले होते, हानीन ना किलो न. हो, वाचायचं मला ना दे जास्त वाचायचं, तरी मग नशीब खोटं आहे, मला मोबाईल नाही वाचायला, म्हणून तर वाचणं व्हायलंय. नाही तर ते वाढदिवसाला व्हॉट्सअप चॅटिंग फॅटिंग करू करू याच्यातच मोकळा झालो असतो. मोबाईल आपला मस्त पतिव्रत आहे, याच्यात घाण येत नाही आणि कोणतंही बटन दाबा याच्यातलं खराब बाहेर जात नाही. तुमचे मोबाईल लय अवघड आहे, पप्याचे माईल दिल्यावर बी लॉक उघडून द्यावं लागते, नाही तर लॉक लावून देतो. हो, मधात काय गर्दा आहे तिला कळत नाही पप्याच्या बापाच्या मोबाईलमध्ये.
मोबाईल काळाची गरज आहे. एकाही वारकऱ्याला अभंग विचारायची गरज नाही, फार गरज आहे. रोज गाथा वाचणाऱ्याला जर गाथा घरी विसरला, तो कोणाच्या कार्यक्रमात गेला तर प्रवासात एसटीत बसल्या बसल्या सुद्धा गाथा वाचू शकतो. दत्ताबुवा तो, कदमबुवा, कृष्णाबुवा, कोथिंबीरे महाराज, सोजे महाराज, तो गाथा वाचू शकतो, ज्ञानेश्वरी वाचू शकतो. इतकी काळानं प्रगती केलेली आहे विज्ञानानं. आपण ते वाचायला पाहिजे, गरज आहे. बाईचे केस फक्त चार दिवस मोकळे असावे. महाराज पुराणात कितीतरी श्लोक आहेत. राष्ट्रसंतांचं एक काव्य मला आठवलंय, काव्य आठवलंय. त्या राष्ट्रसंतांनी त्या काव्याच्या अगोदर एक उल्लेख केलाय आणि भीमाचा एक पण होता. दत्ताबुवा तसं नाहीत भागवत सांगत, आमचा एक मित्र भागवत सांगत होता. आता ऐका बरं का, आणि काय भीमाने पण केला बरं का, काय त्या नालायक दुर्योधनाने द्रौपदी मांडीवर बसली बरं का, आणि भीम करकरा मुठी दाबीत होता बरं का, दाताने होट दाबीत होता बरं का, आणि भीमाने पण केला, माझ्या पत्नीला मांडीवर बसिलं, ती मांडी फोडीन आणि घटाघटा रक्त पीन. अरे भागवतकारा, भीम माळकरी होता रे सुमळ्या. जन्नुरेन यजंघायानाम अशुद्धाम तिलकम रेवचम जन्नुयानुती जंगायम. जन्नु म्हणजे मांडी, अशुद्ध म्हणजे रक्त. रेखवम तिलकायम ललाट प्रपटलेषु ततम वृकोदर भय जायम ललाटम भय तिलका. लावणारच नाही गंध. आणि वारकरी बिना गंधाचा फिरणं मला नाही लाज वाटायची का? म्हणून युद्ध करणं गरजेचं आहे. मग देवा साध्य काय केलंस रे? माझा पण, माझ्या भीमनावाच्या मालकाचा पण, आणि लेकरं मातीत घातलेच. ऐक ताई, तुमच्या पश्चात गादीव बसायला जन्माला येणारे साडेचार महिन्याचा गर्भ उत्तरेच्या पोटात आहे. गुप्तचर हजरच होता. जाऊन दुर्योधनाला सांगितलं, युवराज काय काम नाही झालं. भीष्माचार्याच्या चक्रव्यूहामध्ये ते मृत्यू पावलेत अभिमन्यू. अश्वत्थाम्याने पाच लेकरं कापले, पण उत्तरेच्या पोटात गर्भ आहे, ते जन्माला येणारच आहे. अश्वत्थामा म्हणला, ताण घेऊ नको रे, मी जाळतो उत्तरेला. आणि ब्रह्मास्त्र सोडलं.
ब्रह्मास्त्र सोडल्यावर पुराण सांगते, भागवत इतकं गोड सांगते. सुभद्रा ही उत्तरेची सख्खी सासू, सख्या सासूची उत्तरा सेवा करायची आणि सासूचं काम आटपल्यावर जास्तीत जास्त वेळ द्रौपदीला द्यायची. द्रौपदी कोणती सासू? सावत्र. वाक्य बरोबर आहे ना माझं, चुकीचं तर नाही ना? जास्त वेळ सासूचं कोणतंच काम राहू देत नव्हती. सगळं काम आटपल्याच्या नंतर विचारायची, आत्या आता मी मोकळी? हो तू मोकळी, तुला तीन तास काही काम नाही. तितका वेळ द्रौपदीला द्यायची. आणि द्रौपदीनं त्या वेळात पंढरपुरातल्या मालकाचं चरित्र सांगायचं. एके दिवशी रात्रीचा वेळ आहे, उत्तरा निघाली आणि द्रौपदीनं सांगितलं, सुनबाई माझ्यासारखी सासू आहे, सुभद्राताईसारखी सासू आहे, अर्जुन मालकांसारखे सासरे आहेत, फार मोठ्या परिवारातली तू आहेस ग बाई, पण आडी अडचणीला त्याला ध्यानात ठेवत जाय. आज ब्रह्मास्त्र अंगावर आलं त्यावेळेला आठवलं आणि त्याचा धावा केला. काय परिणाम झाला माहिती आहे? आजही अंगुष्ठ प्रयायत जायते देवा इते क्रिया काया वरुतस्य जायते. अंगुष्ठ अंगठ्यासारखं रूप घेतलं, श्वासातनं प्रवेश केला आणि अंगठ्यासारख्या रूपाच्या हातात सुदर्शन किती मोठा असेल महाराज, ते सुदर्शन गर्भाच्या भोवताल प्रदक्षिणा करत होतो. वा क्या बात आहे.
गर्भी रक्षिला परीक्षे,
कीर्तन करायला अशी मस्तीच येते होती, मस्ती असं वाटते कुस्ती खेळावा. कोण कशाची माहिती? पुराणाशी. गर्भात प्रवेश केला, सूक्ष्म रूप धरलं. महाराज द्रौपदीच्या श्वासात प्रवेश केला त्यावेळेला हृदयाशी संबंध होता आणि चित्त हे निर्मळ असते. पण गर्भ अपवित्र असतो बरं का, गर्भाची जी जागा आहे का ती अपवित्र असतो. काय सांगू गर्भीच्या किंवा नाकी तोंडी कुर्मी किडे विष्टाले पचहूकडे. किती दुःख, किती किती गर्भात काय सांग.
गर्भ दिला दंड, वरती पाय खाली तोंड, वरती पाय खाली तोंड, वरती पाय खाली तोंड, वरती पाय खाली तोंड, वरती खाली तोंड.
या दोघायचं काय झालं माहितीये का? काय ग पळी झळकती ना आपलं तुपलं वळखीती गाव आहे ना आज. कसे उल्हासात आलेत पहा ना. घरचं रान असल्यावर कडीला आवत गेल्यावर उभाट्या हाणायचं. हा धुरा अकरा वाजले म्हणजे धुरा काढाच ना दोघाय ना. विठाला विठाला विठाला, मजा आहे महाराज. काय संप्रदाय, याच्यामुळं अभ्यास करायला पाहिजे. दोन गोष्टीला किंमत आहे, बहुश्रुत आणि बहुवाचक. पण बहुश्रुत कोण माहिती आहे का? नीतिसंपन्न निष्ठेनं वाचन करणाऱ्या लोकांचं ऐकायचं तर फायदा, आणि चांगली पुराणं वाचायचं म्हणजे चांगल्यांचं काव्य वाचायचं. हे दोन लोक कधीच मरत नसते, बहुश्रुत आणि बहुवाचक. हो नाही म्हणलं लय ऐकिलं तो काय ऐकिलं, ढगाला लागली कळ सोबळ्या, आणि काय फायदा येतो होते ऐकिण्यात? काही नाही ऐकायचं. तुम्ही बी नीट म्हणी जा. काही म्हणतात पंढरी जाऊ प्रेमानं नाहू, गाथा वाचव ना. हो ना, केळीचं रान सोडून दिलं आणि तिकडे काचकुऱ्यामध्ये फिरायली आणि पुन्हा म्हणजे अंकावून खाजवायले, सडून जाशील. केळीचं रान ते केळी काप ना, कशाला चालली तिकडे काचकुऱ्यात? गाथा वाचव, ज्ञानेश्वरी वाचव, गाथ्यातले अभंग म्हण, काही म्हणतात. हो, कीर्तन चालून एका बाईन प्रमाण म्हणलं, म्हणे ना का आपल्याला काय घेणे त्याच्याशी, लोकांनी बलील तर आपण कशाला विरोधात जायचं ना, आपली काय पात्रता आहे, आणि आपल्याला थोडीच ॲलर्जी, मी लग्न केलंय आहे का नाही, आपल्याला थोडी ॲलर्जी. पण काल्याचं कीर्तन चालू होतं आणि भगवान गोपीची इथे गेले वापस आले. ते यशोदेने विचारलं, कृष्ण वापस काहून आला? काय नाही म्हणलं, आई गोपी घरीच नव्हती. की लगेच प्रमाण म्हणलं, गवळणीच्या घरी गेलो, गवळण नव्हती घरी. आणि म्हणलं फोन करून जायचं, फोन नव्हता का तुझ्याकडं? किती हलकटपणाचा कळस हो. हे दोन पुरावे आले ना, दत्ताभवान आणि कृष्णभवान. वैकुंठवाशी नथुराम बाबा केहाळकर म्हणायची कोटीची नोट. कीर्तनकार रस्त्यानं चाललाय त्याचा पुरावा आहे, इकडे तिकडे भरकटत नाही त्याचा पुरावा आहे. आणि कीर्तनकार बी असा वेग रस्त्यानं चालला म्हणजे ज्यांना प्रमाण म्हणतात, हे कोणीकडे बी. हो, गाय दूध चांगलं देती ना, पण नेमकं धार काढायच्या टायमाला चार वाजताच चराटून जाती. हो, वैरण कोणाची खा, दुधाला आणि शेणाला गाईनं खुट्यावर यावा, दुधासाठी आणि शेणासाठी गाईनं खुट्यावर यावा. हो, बाकीचं वाचून असा विषय नाही, पण कीर्तनात गाथा ज्ञानेश्वरी पुराण इतकंच असावा असं समजायचं. गाय सात्विक आहे. हो, चांगली माणसं आहेत, आज मजा आहे. इतक्या घाणेरड्या ठिकाणी जगाच्या मालकानं प्रवेश केला. द्रौपदीच्या सांगण्यानुसार हाक मारली, सुदर्शन विलीन झालं, ब्रह्मास्त्र विलीन झालं सुदर्शनात, आणि परीक्षिती जन्माला आला. परीक्षिती नावच त्याच्या पुढं पडलं दत्ताबुवा. गर्भाम परीक्षायाम अंतरेषु हृदय कमलेषु यत परीक्षास्तु पात्रेषु ममम रक्षंती यत पात्राया. मला संरक्षण करणारा, माझं गर्भात संरक्षण करणारा तूच आहेस. अशी ज्यानं पारख केली, अशी ज्यानं परीक्षा केली, इति नाम परीक्षिती, इति नाम परीक्षिती. परीक्षिती परीक्षा केली ना, माझा सांभाळ करणार आहे. मालक सांगतात, जर भगवंताला उत्तरेनं हाक नसती मारली बाकीच्या सोयऱ्याला, हा देवही तिचा सोयराच होता ना, एका नात्यानं पंढरपुरातला मालक उत्तरेच्या पतीचा सख्खा मामा होता. कृष्ण कोण होते माहिती? सख्खा.